GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा विषय पिक विमा म्हणजे काय, पिक विमा का घेतला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये पीक विम्याचं महत्त्व काय आहे. तसं पाहिलं तर भारतामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्यामध्ये पीक विम्याबद्दल अनेक गैरसमज आहेत, किंबहुना त्याबद्दल ते अजूनही तेवढ्या प्रमाणात हवे तेवढ्या प्रमाणात जागरूक झालेले दिसत नाहीत. कारण पीक विमा हा शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी निर्माण केलेलं एक साधन आहे. पण ह्या साधनाबद्दल लोकांच्यामध्ये किंबहुना शेतकऱ्यांच्यामध्ये अजूनही जागरूकता दिसत नाही. त्यामुळे प्रत्येकाने पीक विमा घेतला पाहिजे असं सरकारचं मत आहे. तरीसुद्धा अनेक शेतकरी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. जर अचानक एखादी नैसर्गिक आपत्ती आली किंबहुना एखाद्या किडीचा प्रादुर्भाव झाला तर अशावेळी शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसान होण्यापेक्षा काही प्रमाणात त्याला सरकारकडून विम्याच्या स्वरूपात भरपाई मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांनी याकडे काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाने विमा हा जाणीवपूर्वक भरला पाहिजे. चला तर पाहूया पिक विमा म्हणजे काय आणि आपण का भरला पाहिजे. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला इथून पुढे मिळत राहतील.
पीक विमा म्हणजे शेतीतील उत्पादनावर मिळणारे एक संरक्षण. जसे एखाद्या व्यक्तीने जीवित विमा घेतला असेल तर त्याला अपघातामध्ये काही दुखापत झाल्यास किंवा मृत्यू झाल्यास त्याला किंवा त्याच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळते. त्याचप्रमाणे पीक विमा घेतल्यानंतर शेती शेतीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्याला सरकार किंवा विमा कंपनीकडून भरपाई दिली जाते. पीक विम्यामुळे शेतीमध्ये झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई मिळते. विमा घेण्यामागची कारणे काय आहेत? त्यामध्ये प्रथम निसर्गाचे असणारे अनिश्चित स्वरूप, अवकाळी पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यामुळे शेतातील उभे पीक काही वेळा पूर्णपणे खराब होऊ शकते. अशा आपत्तीतून नुकसान झाल्यास पीक विमा हे एक संरक्षण असते. पीक विमा नसल्यास संपूर्ण नुकसान शेतकऱ्याला सहन करावे लागते. त्या त्याचबरोबर दुसरा कारण म्हणजे किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव. वेळेवर कीटकनाशक न दिल्यास पीक नष्ट होऊ शकते. जर एखाद्या वेळी किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव जर पिकावर झाला तर वेळेवर कीटकनाशक न फवारल्यास पूर्ण पीक नष्ट होऊ शकते. काही वेळा हवामानातील बदलामुळे सुद्धा नवीन प्रकारच्या किडी उत्पन्न होतात. अशा वेळी पीक विमा घेतला नसल्यास नैसर्गिक संकटामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची मदत मिळत नाही आणि जर पीक विमा घेतला असेल तर अशा वेळी आपल्याला सरकारकडून आर्थिक मदत मिळते. त्याचबरोबर कधीकधी उत्पादन चांगले होते पण बाजारात उत्पादनाचा भाव कमी होतो. त्यामुळे सरकारने सुरू केलेल्या योजनामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी संरक्षण मिळू शकते. त्याचबरोबर बहुतेक शेतकरी शेतीसाठी बँकेकडून किंवा सहकारी संस्थाकडून पीक कर्ज घेतात. ते कारणास्तव पीक नष्ट झाल्यास आपण जर पीक विमा घेतला असेल तर आपल्याला नुकसान भरपाई मिळते, त्यातून आपल्याला ते कर्ज फेडता येते.
आपण जर पीक विमा घेतला असेल तर आपल्यावर मानसिक तणाव राहत नाही, कारण शेती नुकसान झाल्यास आपल्याला त्या ठिकाणी पीक विमा मदत करू शकतो. तर पीक विमा घेतला नसल्यास आपण जर पीक विमा घेतला नसल्यास आपल्यावर नेहमी मानसिक तणाव राहतो आणि शेती नुकसान झाल्यास माणूस हा पूर्णपणे मानसिकदृष्ट्या खचतो. काही वेळा किंवा कर्ज न फेडता आल्यामुळे अनेक शेतकरी आपल्याकडे आत्महत्या करताना दिसतात. त्यांची सरासरी आकडेवारी पाहिली तर खूपच मोठ्या प्रमाणावर आहे आणि हा एक महाराष्ट्रातील गंभीर परिणाम आहे. त्यामुळे पीक विमा घेणे हे प्रत्येक शेतकऱ्याने जाणीवपूर्वक काम पीक विमा घेणे हे काम प्रत्येक शेतकऱ्याने जाणीवपूर्वक केले पाहिजे, कारण त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचा वरचा तणाव हा कमी होतो आणि आत्महत्यासारखे अनेक प्रश्न उभा राहत नाहीत. पीक विम्याचे नेमके फायदे काय? तर यांपासून आपल्याला आर्थिक सुरक्षा मिळते. म्हणजे पीक विम्यामुळे पीक नष्ट झाले तरीसुद्धा थोडीफार प्रमाणात आपल्याला भरपाई मिळते. त्यामुळे त्या भरपाईच्या माध्यमातून आपल्याला पुढील हंगामासाठी बियाणे, खत, कीटकनाशके व शेतीसाठी आपल्याला खर्च करता येतो. त्याचबरोबर आपल्याला मानसिक स्थैर्य राहते. विमा असल्यामुळे शेतकरी अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकतो. त्याचबरोबर विमा भरपाईमुळे शेतकरी बँकेचे किंवा खाजगी सावकारांचे कर्ज फेडू शकतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यावर ताण राहत नाही. त्याचबरोबर विम्यामुळे शेतकरी विविध पीक घेण्याचा विचार करतो आणि नवनवीन प्रयोग करायला त्याला आता भीती वाटत नाही. त्यामुळे नवनवे प्रयोग करण्यासाठी सुद्धा आपण पीक विमा घेतला पाहिजे. प्रधानमंत्री फसल विमा योजना सारख्या अन्य योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अतिशय कमी प्रीमियममध्ये पीक विमा मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याचा फायदा हा घेतला पाहिजे. आता पाहूयात पीक विम्याचे प्रकार. यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना ही सर्वात अशी व्यापक योजना आहे आणि संपूर्ण देशभर ही लागू आहे. यामध्ये शेतकऱ्याला फक्त दीड टक्के ते पाच टक्केपर्यंत प्रीमियम भरावा लागतो आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला हा पीक विमा मिळत असतो. त्या स्थानिक पातळीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा विमा सरकारकडून दिला जातो. त्याचबरोबर बाजार आधारित विमा योजना म्हणजे की कंपन्याद्वारे हा विमा दिला जातो. हा विमा हवामान आधारित विमा किंवा क्षेत्र आधारित विमा असा असतो. आता पाहूयात पीक विमा नेमका कसा घ्यायचा. आपल्याला जर सरकारकडून प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर शासनाची अधिकृत वेबसाईट किंवा अधिकृत संकेतस्थळ प्रधानमंत्री फसल विमा योजना dot G O V dot in या वेबसाईट जाऊन आपल्याला अर्ज करता येतो. राज्य सरकारच्याही काही अनेक योजना आहेत, त्यासाठी सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्या त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी बँकेकडून शेतीसाठी पीक कर्ज घेतले आहे त्यांचे त्यांचे पीक आपोआपच विम्यामध्ये समाविष्ट केले जाते. यासाठी लागणारी कागदपत्रे म्हणजे आपला जमिनीचा सातबारा उतारा, आपले आधार कार्ड, बँक खाते आणि विशेष म्हणजे मुख्य म्हणजे पीक घेतल्याचा पुरावा सादर करावा लागतो, तरच आपल्याला या ठिकाणी विम्यासाठी नोंद करता येते किंवा अर्ज करता येते. त्यानंतर त्यानंतर पाहूया आपण जर पीक विमा घेतला नाही तर त्याचे दुष्परिणाम काय आहेत हे पाहूयात. आपण जर पीक विमा घेतला नाही तर पीक नष्ट झाल्यावर कोणत्या प्रकारची भरपाई आपल्याला मिळणार नाही. त्याचबरोबर भरपाई मिळत नसल्याने संपूर्ण आर्थिक भार हा शेतकऱ्याला सहन करावा लागेल. त्याचबरोबर आपल्याला जर नुकसान भरपाई मिळाली नाही तर पुढील हंगामासाठी सुद्धा तयारी करता येत नाही आणि कर्ज फेडता न आल्यामुळे आपल्या आप कर्ज फेडता न आल्यामुळे आपल्या मालमत्तेची जप्तीची कारवाई होऊ शकते. त्यामुळे मानसिक तण तणाव वाढतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा मानसिक तणाव वाढतो आणि त्यातून आत्महत्येसारखे गंभीर गोष्टी घडतात. त्यामुळे पीक विमा घेणे हे काम प्रत्येक शेतकऱ्याने जाणीवपूर्वक प्रत्येक वर्षी हे केले पाहिजे. त्यानंतर पाहूया पीक विमा योजना अधिक प्रभावी करण्यासाठी काय उपाय करता येईल. पीक विमा शेतकऱ्यांनी घेण्यासाठी काय उपाय केले पाहिजे तर त्यामध्ये लोकजागृती हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाई ही सरकारकडून वेळेवर मिळायला पाहिजे. त्याचबरोबर योग्य प्रमाणात ती भरपाई मिळायला पाहिजे आणि डिजिटल प्रमाणीचा डिजिटल प्रणालीचा वापर जास्तीत जास्त केला पाहिजे आणि प्रीमियम हा कमीत कमी ठेवण्यात सरकारने प्रयत्न केला पाहिजे, तर जास्तीत जास्त शेतकरी यामध्ये सहभागी होते. शेवटी पीक विमा हा शेतकऱ्यासाठी जीवन जीवनरक्षक उपाय आहे. पीक विमा हा शेतकऱ्यांसाठी जीवनरक्षक उपाय आहे. आजच्या बदलत्या हवामानात नैसर्गिक आपत्तींना सामोरं जाताना शेतकऱ्यांनी पीक विमा घेणे अत्यंत आवश्यक बनले आहे. आर्थिक सुरक्षितता, मानसिक स्थैर्य आणि शेतीसाठी शाश्वत भविष्य देणारा उपाय म्हणजे पीक विमा होय. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने जागरूकपणे आणि वेळेत पीक विमा घ्यावा ही काळाची गरज बनली आहे. धन्यवाद.